नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण इगतपुरी तालुक्यातील भरवीर बुद्रुक या गावामध्ये सक्सेस बेन्सोने खरोखर या प्लॉटवरती काय जादू केली हे बघण्यासाठी आज आपण संभाजी झनकर, एक नामांकित शेतकरी, यांच्या प्लॉटवरती आपण आलो आहोत. AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस बेन्सो हे प्रोडक्ट, त्यात अरेस्टोलोकिक ॲसिड नावाचं कंटेन आहे. हे तुमचं डावणी भुरी करपा तसेच नागाळ्यावरती कर्तनकाळ ठरलेलं एक प्रोडक्ट आहे. डावणी भुरी करपा आला असेल तर तो जागेवरती स्टॉप करतो आणि 15 ते 20 दिवस येणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतो. तर झनकर साहेबांना याबद्दल काय दड आले, आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू. तर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव जनकर संभाजी तानाजी, भरवीर बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मी मोबाईल नंबर 8459728476.
मोबाईल नंबर सांगा.
मी सक्सेस बेन्झो हे औषध आहे ना 4 दिवसापूर्वी, 4 ते 5 दिवसापूर्वी वापरलं होतं माझ्या प्लॉटवरती. त्यावेळेस माझ्या प्लॉटची इतकी वाढ झालेली नव्हती आणि तुरळक ठिकाणी डावणी किंवा करपा पण दिसत होता आणि फुटवा पण नव्हता एवढ्या प्रमाणामध्ये आणि पत्ती पातळ होती माझी. पण 5 दिवसामध्ये मला इतका रिझल्ट आलेला आहे की झाडांची वाढ, त्याच्यानंतर स्टंप पण जाड झालेला आहे आणि डावणी बुरी करपा म्हणजे नाहीच आहे, पूर्णपणे जळाले आहे आणि फुटव्यांची पण संख्या वाढलेली आहे. त्यामुळे सक्सेस बेन्सो हे औषध आहे ना, मला 100% रिझल्ट भेटलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकरी इच्छुक असतील किंवा तुम्हाला काही अडचण असल्यास मला कॉल केला तरी चालेल. 100% वापरा, नागाळीवरती 100% नियंत्रण आहे याचं. धन्यवाद.